नशामुक्ती या विषयावर कोंढवा या ठिकाणी बॅनर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. कुराण का फरमान है, नशा करना हराम है आलेली आहे. नशामुक्त हडपसर मतदारसंघ करण्यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी एस डी पी I पार्टीचे पदाधिकारी आहे असलम भाई. अ, काय सांग
चे बाकीचे स्लोगन वगैरे बघू शकता. त्याच्यात पण आम्ही एक मोठं स- संदेश देण्याचा प्रयत्न केलाय की लोकांनी आपल्या पोरांना सांभाळायला पाहिजे. इथं पण आपलं म्हणजे ते प्रॉब्लेम खूप मोठा आहे. एक खूप मोठा प्रश्न इथं निर्माण होतो की एवढं आपल्याकडं यंत्रणा आहे पोलिसांची, प्रशासनाची, म्हणून हजारो टन ड्रग्स बरामद झाली आहे, तरी त्याची अजून काही चौकशी नाही आणि स- लोकांमध्ये, भारतीय लोकांना अजून त्याचं काही उत्तर मिळालं नाही.
जसं आपण अ, बुटची मूवी याच्यामधला एक सीन आठवतं की एक डी सी पी आहे, ते अ, म्हणतात की जर पोलिसांनी ठरवलं तर ड्रग्स नाही तर इथे बिडी एक सुद्धा बिडी सुद्धा.